असा एक विचार झाला की जिल्हा हा विकासाचा केंद्रबिंदू पाहिजे, जिल्ह्याचा विकास झाला तर राज्याचा विकास होईल. त्यामुळं स्थानिक जे गुंतवणूकदार आहे किंवा एखाद्या जिल्ह्यात या जे काही गुंतवणूक करू इच्छितात स्थानिक किंवा बाहेरचे मोठे मोठे ग्रुप, त्यांना पण कोटीचे एमओयू केले. आणि मी विशेष सांगू इच्छितो की त्या एमओयूच्या नंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी वेळोवेळी फॉलोअप घेतला, म्हणजे कोणाचे लँडचे प्रॉब्लेम असतील, कोणाचे एम एस सी बीचे प्रॉब्लेम, कोटीचे एमओयू केले. आणि मी विशेष सांगू इच्छितो की त्या एमओयूच्या नंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी वेळोवेळी फॉलोअप घेतला, म्हणजे कोणाचे लँडचे प्रॉब्लेम असतील, कोणाचे एम एस सी बीचे प्रॉब्लेम, डॉक्युमेंट पूर्तता आणि ज्या काही अडचणी येतात ते आमच्या स्तरावर सॉल्व्ह करू. म्हणजे जरा सात दिवसाच्या आत इश्यू करू, म्हणजे जरा पूर्ण डॉक्युमेंटची पूर्तता असेल आणि जरा काही डॉक्युमेंटची पूर्तता बाकी.
नंतर ईशवेल बायोटेक, डायरेक्टर संजय बायर साहेब, व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज, नंतर भुसारी हॉस्पिटल, डायरेक्टर किरण भुसारी.
ज्येष्ठ आमदार सन्माननीय संजयजी कुटे साहेब, आमचे दुसरे सहकारी आमदार, ही गोष्ट आलेली आहे. मुळामध्ये या जिल्ह्यातला सर्वसामान्य शेतकरी हा अतिशय कष्टाळू आहे. असलेल्या पाण्यामध्ये, असलेल्या शेतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न हा माझ्या या जिल्ह्यामधला शेतकरी करतोय. मी आजच लोकमतला कलेक्टर साहेब बातमी वाचली की महाबीज महाबीजचं जे बीज उत्पादन आहे यामध्ये बुलढाणा जिल्हा हा Maharashtra मध्ये एक नंबरला आहे. म्हणजे हे वाचल्यानंतर मला इतका आनंद आणि इतकं समाधान वाटलं की बी बियाणं महाबीज जे उत्पादित करतं यामध्ये जवळपास साडेसहा हजार शेतकऱ्यांनी या जिल्ह्यामधल्या सहभाग घेतला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये बीज उत्पादन या माझ्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी केलं. ही अतिशय समाधानाची आणि अतिशय कौतुकाची बाब आहे, म्हणलं तर काही वावगं होणार नाही. मुळामध्ये मुख्यमंत्री जे काही कौशल्य काय सहायता विकास हा जो आहे यामध्ये सुद्धा बुलढाणा जिल्हा Maharashtra मध्ये हा चौथ्या नंबरला आणि या अमरावती विभागामध्ये एक नंबरला आहे. म्हणजे मला सांगा, या जिल्ह्यामधल्या लोकांची मुळामध्ये कष्ट करण्याची, काहीतरी आगळं वेगळं निर्माण करण्याची मुळामध्ये या मातीमध्येच ताकद, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे जे मी बघतोय, जर तुम्हा मंडळींना त्या त्या पद्धतीनं जर साधन सामुग्री किंवा समजा मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं की इंडस्ट्रीला जमिनीची उपलब्धी पाहिजे, दळणवळणाच्या संदर्भामध्ये व्यवस्थित म्हणजे त्याचं नियोजन असणं आवश्यक आहे. पाण्याचा जो प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. मलकापूर, चिखली, बुलढाणा, देऊळगाव राजा, मेहकर, संग्रामपूर, लोणा म्हणजे तीन आणि तीन सहा तीन नऊ आठ दहा, जवळपास दहा तालुक्यांमधलं अवघं सहाशे त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्र अवघं इंडस्ट्री तयार झालं. तुम्हाला खोटं वाटेल, माझा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे हा मतदारसंघ तीन तालुक्याचा आहे. म्हणजे महाबळेश्वर जे Maharashtra तलं सुप्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण ते माझ्या मतदारसंघामध्ये, वाई आणि खंडाळा. मी मगाशी संजय कुटे साहेबांना तेच सांगत होतो की माझ्या एकट्या खंडाळा तालुक्यामध्ये तब्बल तीन हजार हेक्टर क्षेत्र, मी कमी सांगतोय तुम्हाला, तीन हजार हेक्टर क्षेत्रावर एम I D C उभी आहे. माझ्याकडं तीन एम I D C गव्हर्नमेंटने निर्माण केलेल्या, एक एम I D C.